नमस्कार, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. आणि सर्वात प्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण सकाळचे वाजलेले आहेत आता 8:30 आणि माझं नाव आहे मनीषा. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे पहा, मी आता तयार झाले आहे आणि आज एवढ्या सकाळ सकाळी तयार होण्यामागचं कारण म्हणजे मी चालले आहे माझ्या माहेरी. आणि कुठं पण जायचं म्हणलं की घरातलं काम आवरल्याशिवाय जाता येत नाही, म्हणून मी आज सकाळी 4ला उठले आहे. 4 वाजल्यापासून आता 8:30पर्यंत सगळं काम आवरलेलं आहे आणि दुपारचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे, नाश्ता वगैरे. आणि आता मी 10च्या ट्रेननं जाणार आहे. माझं माहेर मिरज आहे आणि आमच्या गावचा उरूस आहे मिरजेचा, म्हणून मी चालले आहे. आणि माहेरी जायचं म्हणलं की मी तर खूप एक्सायटिंग असते आणि तुम्हाला माहिती आहे माहेरला जायचं म्हटल्यावर किती आनंद होतो. मला तर रात्रभर झोपच लागलेली नाही आहे आणि उरूस आहे म्हटल्यानंतर दरवर्षी मी जातेच. आणि पहिला माझी मम्मी होती त्यावेळी मला घ्यायला यायची, परंतु आता माझी आई वारली आहे. पण काल भावाचा फोन आला होता 2-3 दिवसापूर्वी की उरसाला ये म्हणून मी चालले आहे. आता मी माझ्या दोन मुलांना घेऊन ट्रेननंच जाणार आहे, कारण मिस्टरांना वेळ नाही आहे, दुकानात बंद करून चालत नाही, ते उद्या येणार आहेत. चला तर मग मी माझ्या माहेरी चालले आहे आणि आता आमचा प्रवास कसा होतो काय होतो हे नक्की कंटिन्यू करा, व्लॉग बंद करू नका, संपूर्ण दाखवणार आहे. आणि माझं माहेरचं घर, माझ्या माहेरची माणसं पण तुम्हाला दाखवते. चला तर मग जाऊया. चल सांग. हे पहा, इथं दिसत नाही आहे, प्रकाश पडतो खिडकीतून. हे पहा, तर माझी मुलगी पण आवरली आहे. मुलं तर सकाळी 6लाच उठून बसले आहेत मामाकडे जायचं म्हणून. हे पहा, मामाकडे जायला आवडते तुला? हे पहा, खूप खुश आहेत आणि मामाकडे जायचं मामाकडे जायचं म्हणून 2-3 दिवसापासून चालू आहे. मग मी काय आज जाणार आणि उद्या दुपारपर्यंत येणार आहे, कारण मुलांची शाळा पण आहे, परवा दिवशी तिचा पेपर आहे सोमवारी, आणि म्हणून उद्या दुपारपर्यंत येणार आहे. पण एक दिवस का होईना जाणार देवाला वगैरे जाऊन उरूस वगैरे, तुम्हाला पण उरूस दाखवते आमच्या इथे कसा भरतो, नक्की बघा व्लॉग. चला तर मग जाते मी, उशीर होते कारण 10ला ट्रेन आहे. आता पहिल्यांदा आमच्या दुकानात जाणार आहे, तिथून मग माझे मिस्टर मला सोडतील रेल्वे स्टेशनवर. चला तर मग जाते. <laughs> वीरेन, तू येणार?
हा.
कुठे येणार?
गावाला.
गावाला. मामाकडे जायला आवडते तुला?
हा.
हे पहा, सकाळी 6ला उठून आवरून बसला आहे हा. <laughs> आमच्या आधी येऊन बसलाय दुकानात.
बाई. आणि ते पिंक चॉकलेट
हे पहा, हे दुकान आहे आमचं. ओ, नाश्ता केला काय?
पण पकडला.
ठेव. पट्टा पाहिजे होता ना तुला?
नाही आणलं. माझा
गडबडीत पट्टा पण विसरून आलायस होय?
लय गडबड झाली ती विरड्याला. गडबड धोंडू बाबा सगळं उलटायचं तुझा. बघ की ते हे उलटायचं बसेना झालं तर माझ्या सगळं.
नाश्ता करा की सोडून या म्हणा आम्हाला रेल्वे स्टेशन. हा होय हो.
रेल्वे स्टेशन
नंतर कर.
माझं झालं बाबा आता
बघू किती पाया घेतलायस.
सगळं पाकिट भरून घेतले वेड
अरे बापरे, एवढं पैसे दिले पप्पाने?
मला साठवले.
दीदीकडे पण आहे काय?
माझ्याकडे काहीच नाही.
मला काय घेऊन देणार? मला काय घेऊन देणार?
फुगा.
हो का?
फुग्गा लेलो फुग्गा.
ए चला पटकन सोडून येतो.
चला जाऊ काय मग आम्ही?
चला हा आम्ही नाही,
होय वा,
हा
पप्पा येणार आहे.
उरसाला जाऊ काय? आ
जावा जावा
मम्मी मला मी चॉकलेट घेणार आहे.
जावा. उरस संपेपर्यंत सगळं पाळण्यावाल्यासनी ते घालवूनच घ्या आता.
मम्मा मी चॉकी घेतो.
बघा मग येत नाही 15 दिवस आता.
ते कोणाचं आहे?
ही जाय बघा मम्मीची मम्मी जरा आलंय. आमच्या शाळेतली आज एक मुसलमानची पोरगी बी त्या इकरा म्हणते, त्यांचं गाव बी मिरजलाच आहे.
होय. तर हे पहा, आम्ही आता रेल्वे स्टेशनवर येऊन बसलो आहोत. रेल्वे अजून काय आलेली नाही आहे. 10 वाजायला 5 मिनटं कमी आहेत अजून, है ना? नाही, 9:30 वाजलेत वाटतं, है ना? 9:30 वाजले का? 9:30 वाजलेत. आता ट्रेन येईल थोड्या वेळानं.
मग आपल्याला अर्धा तास थांबायला लागते अजून.
तिकीट वगैरे काढून बसलो आहोत. मग अगोदर येऊन थांबलेलं बरं, नंतर उशीर झाल्यावर काय करतेस, म्हणून जरा उशीर ट्रेन जाईल म्हणून लवकरच आलो आहोत आम्ही 9:30 वाजताच.
विरूचं बी फुल. काय
तर आता इथे बसलो आहोत.
काय ते
लई काय उशीर लागत नाही, सव्वा एक तास, सव्वा तासात आम्ही मिरजेत पोहोचतो.
कसं मम्मा विरूचं बी फुल तिकीट काढल्यास?
होय.
गाडी किती आहे?
तर मी आता माझ्या माहेरी येऊन पोहोचले आहे.
आणि माझी छोटी दाखव मला.
आणि <laughs> तर आता मी माहेर येऊन पोहोचले आहे. मगाशी आल्यानंतर खूपच कंटाळा आला होता.
आता बहिणी.
बहीण पण आली आहे, हे पहा आताच आली आहे, कोल्हापूरला असते ती. आणि हे पहा, खाण्यासाठी स्ट्रॉबेरी पण आणली आहे.
अयो, काय आहे हे?
या सगळी जण स्ट्रॉबेरी खायला. एकटीच बहीण आली आहे, मुंबईची बहीण काय आली नाही यावेळी.
आली नाही.
आणि हा पहा, हा भाऊ आहे, स्ट्रॉबेरी खात आहे बहिणीने आणलेल्या.
एवढं दिसतोय मामा, पॅन्ट नाही दिसतोय.
तर आणि माझी मोठी बहीण पण आहे, ती बाहेर गेली आहे आता. तर अशा प्रकारे माझी फॅमिली आहे आणि बहिणीचा मुलगा पण आहे.
तू
आणि माझे आई वडील वारले आहेत, त्यामुळे माझा भाऊच एकटाच आहे इथे. आणि तर एवढीच फॅमिली आहे माझी माहेरी.
राहू दाखवले आधीच मला ते गप किंवा
तर आता संध्याकाळी आम्ही उरूस फिरायला जाणार आहोत, देवाला पण संध्याकाळी जाणार आहे आणि त्यावेळी पण व्हिडिओ काढण्याचा नक्की प्रयत्न करेन.
जावा तुम्ही, झोपा जरा.
मम्मी मम्मी मम्मी, ह्याला दाखव.
मावशी गपकी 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 मावशी, असं का करल्यास मावशी गपकी. मी लय भारी दिसते मला माहिती आहे माहित.
भारी दिसायच काय.
मम्मी मम्मी मम्मी.
तर हे पहा, हा माझा भाऊ आहे.
मी आता डोक्यात घालतो पाहिजे काय तर अभ्यास आहे बाळ, माहिती आहे सगळं मला ते तुझं लक्षात ना.
तर
एवढं बघ.
काढलास का नाही रे?
अरे दोन काढल्यात की
अजून कुठं आहे?
काढ
थांब, असं करून दाख.
ह्याला कशाने दाखवायल्यास? रामफळ रामफळ.
कुठं पत्र्यावर पडलं काय?
पत्र्यावर पडली. हा
शाना इथलाय.
कसं काढणार आता मग?
काढणार, टेन्शन नाही.
शिस्तात रे, पाय बी घसरल.
घसरलं तर घसरलं.
ए काठी काठी एक द्या रे.
ए हळू.
खाली डायरेक्ट
अरे काय माझ्या नादून आलं.
घसरगुंडी आणि घसरगुंडी मिळते.
ए काठी द्या की एक
हे पहा, सानू येथे रामफळ घेऊन थांबली आहे. बघू दाखव.
जरा लांबडी द्या.
हे पहा
ये छोटा है, ये बड़ा बड़ा छोटा छोटा बड़ा मोटू और पतलू की जोड़ी.
किती छान, किती मोठं रामफळ आहे पहा. अजून पिकलेलं नाही आहे, कच्चा आहे.
थांब थांब
आता मी घेऊन जाणार आहे कुडचीला, 2 दिवसानं पिकेल. तर हे पहा, माझ्या बहिणीचा मुलगा झाडावर चढला आहे रामफळचा.
कचरा काढायला काय आहे?
थांब,
ए पाय घसरल शिस्तात आयुष, पळशी पडशील.
लटकी ती काठी इकडं दे.
हा, आता तू इथंच बस, तुला जेवण खाणं सगळं बिछाना झोपायला पण येतो.
हे पहा, इकडं बस घाण दिसते इथे झाडापाशी.
खाली पडते आता कॅच.
हे पहा, इथे सानिका रामफळ घेऊन थांबली आहे. हे पहा किती मोठा आहे रामफळ,
पाच पाच पाच
एवढं मोठं लागलेलं आहे रामफळ झाडाला.
पाच पाच.
अजून पिकलेलं नाही आहे, कच्चा आहे. आता मी हे घेऊन जाणार आहे जाताना, 2 दिवसात पिकेल.
रामफळ कसं
पिकलेली पण आहेत, काढत आहे तो अजून.
एक पिकलंय.
शिस्तात काढ बाळ. वीरेन सर पाटणी मागा.
कॅच. दाखव रे.
हे पहा आणि एक निघलेला आहे. किती मोठी मोठी रामफळ आहेत.
दे दे दे, मी पकडतो.
हे बास.
अरे अरे चल, तुझी ड्युटी लागली बघ जा. मी इथनं पकड.
आयुष बास सोड, बंद कर. हे रामफळचं झाड आहे.
हे मारू का मावशी, इकडे बघ.
हा
मारला तर घासल मग.
जय माताजी.
अरे लागल. तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे. खूप मोठा आहे रामफळचं झाड हे.
नाही का जरा कुरकुरीत.
रामफळ तर भरपूर लागतात त्या झाडाला. आणि हे पहा, एक 5-6 रामफळ होते. आता हे 2 पिकलेली काढली आहेत, आता ही कच्ची आहेत.
दोन नाही.
एक काढलाय का, एक पिकलेलं काढलं आहे आणि ही कच्ची आहेत, खूप मोठे आहेत. तर आता झाडाचे रामफळ वगैरे पण काढून झालेले आहेत. बहीण पण आलेली आहे. तर संध्याकाळी आम्ही देवाला वगैरे जाणार आहोत, त्याचा पण व्हिडिओ मी नक्की काढणार आहे. तर अशा प्रकारे मी आता माहेरी तर येऊन पोहोचले.
तुमच्या एवढी ताकद नाही मला वर करा.
तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.